एका खुर्चीसाठी नीतिमत्तेचे धागे झाले विश्वेशीत, कारण राजकारण गेलं मिशीत. आबाराव पावठीकडं पहा, 66 वर्षाचा माणूस आहे. खरं तर ही रिटायरमेंटची वेळ आहे, आमच्यासारख्यांना आशीर्वाद देण्याची वेळ आहे, पण माणूस हटाना माग, निघाच ना बाहेर. अंड आणि आमदार कधी फुटतील त्याचा नेम नाही. <laughs> या या साहेबानं केली पातळ कढी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया. आता मात्र धरली म्या नाडी, पक्षप्रवेशाने सुटली सारी कोडी. पक्षच बदलला म्या साहेब, आता पक्ष एक एकच गाडी. जमली मला ही राजकारणातली लबाडी. आणि आता कोडी सोडून चाकतो गोड फोडी ग बया, तुमच्या माग लावतो शिडी ग बया. तुमच्या शब्दाबाहेर गाव नाही, थंडी पडली लोकशाही. तुम्हीच दादा, तुम्हीच भाई.